जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांच्या विचारांच्या समाजाला गरज असून राष्ट्रपुरुष ही आमची प्रेरणास्थानं असून राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यासाठी जो निधी लागेल तो आम्ही देऊ, असं प्रतिपादन जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं. जत येथील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय स्मृती समिती व जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त व जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पंच्याहत्तर लाख रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या पुतळ्याच्या चबुतरा भूमिपूजन व महात्मा बसवेश्वर सभागृह भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. आमदार गोपीचंद पडळकर यांनी महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा बनव बसवण्यासाठी ज्या काही विविध परवानग्या लागतात त्या परवानगीचे पत्र जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडून मिळवून दिल्याने गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा पुतळा उभारणीचा प्रश्न मार्गी लावल्याने आमदार पडळकर यांचा समितीच्या वतीने भव्य असा सत्कार करण्यात आला.